नमस्कार, मुलांच्या शाळेचा डबा सिरीज आपण सुरू केलेली आहे. आज सिरीजचा दुसरा भाग आहे. मुलांना शाळेमध्ये दोन डबे द्यावे लागतात, मोठी सुट्टी म्हणजेच लॉंग ब्रेक आणि छोटी सुट्टी म्हणजेच शॉर्ट ब्रेक. रोज रोज डब्यात काय द्यावे प्रत्येक आईला प्रश्न पडलेला असतो. सकाळच्या घाईमध्ये झटपट बनणारे पौष्टिक आणि मुलांच्या आवडीचे असेच पदार्थ आपण बनवणार आहोत. लॉंग ब्रेकसाठी आपण भेंडीची भाजी आणि चपाती, शॉर्ट ब्रेकसाठी चना पोहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी चपातीसाठी आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मऊसूद असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. जोपर्यंत पीठ व्यवस्थित मुरतंय तोपर्यंत आपण इथं भेंडीच्या भाजीची तयारी करूया. तर इथं मी भेंडी स्वच्छ धुवून त्यानंतर कॉटनच्या कपड्याने भेंडी आपण व्यवस्थित कोरडी करून घेतली. भेंडीचा देठाचा भाग आणि खालचा भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने देठाचा भाग कट करून घेतला की भेंडी पटकन कट केल्या जाते. कट केलेला भाग आपल्याला टोपलीमध्ये टाकायचा आहे, पसारा होणार नाही. अशा पद्धतीने मी भेंडीची देठ कट करून घेतली, तुम्ही बघू शकता. त्यानंतर भेंडी आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. त्यानंतर हिरवी मिरची कट करून घेऊया. तर इथं मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, जी की कमी तिखट आहे. मोठ्या तुकड्यांमध्ये मी व्यवस्थित कट करून घेणार आहे. माझ्या मुलीला तिखट जास्त आवडत नाही, त्यामुळे एकच मिरची घेतलेली आहे. दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, बारीक कट करून घ्यायचे आहे. कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. इथे आपली भेंडीच्या भाजीची पूर्वतयारी झालेली आहे. त्यानंतर छोट्या सुट्टीसाठी आपण पोहे बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कांदा बारीक कट करून घेतला, छोट्या आकाराचा कांदा होता. एक हिरवी मिरची व्यवस्थित कट करून घेतली. त्यानंतर एक वाटी पोहे आपल्याला एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून त्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. इथे आपली दोन्हीही टिफिनची पूर्वतयारी झालेली आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी भेंडीची भाजी करूया. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. जिरं आणि लसूणची मस्त फोडणी द्यायची आहे. त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे, धने पावडर घालायची आहे. पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. आता कट केलेली भेंडी घालूया. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा भेंडीची भाजी चिकट होते, तर त्यासाठी इथं आपण थोडासा लिंबाचा रस घालायचा, व्यवस्थित मिक्स करूया. भेंडीची भाजी अजिबात चिकट होणार नाही. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर आपण भेंडीची भाजी ठेवून देऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता आपल्याला शॉर्ट ब्रेकसाठी पोहे बनवायचे आहे. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की जिऱ्याची फोडणी, त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. बारीक कट केलेला कांदा आणि मिरची घालायची आहे. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित कांदा परतून घेऊया. आता यामध्ये बॉईल केलेले चणे घालूया. जे छोले बनवण्यासाठी चणे वापरतो तेच आपल्याला घ्यायचे आहे. तर आधी मी व्यवस्थित भिजवून घेतले, त्यानंतर शिजवून घ्यायचे. एक ते दोन मिनिट चणे आपण व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे आपण चणे व्यवस्थित शिजवून घेतले, त्यामुळे जास्त परतण्याची गरज नाही. त्यानंतर भिजवलेले पोहे घालायचे आहेत. पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे, थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला दोन ते तीन मिनिट पोहे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. त्यानंतर भेंडीसुद्धा व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे.
यामध्ये मी थोडासा मॅगी मसाला घालणार आहे. मॅगी मसाला घातल्यामुळे भेंडीला चव अप्रतिम येते, लहान मुलं अगदी आवडीने खातात. इथं आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर पोह्यांना सुद्धा व्यवस्थित वाफ बसलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद मोकळे सुटसुटीत इथं आपले चना पोहे तयार झालेले आहेत. माझ्या मुलीला अशा पद्धतीने मी कडधान्य खाऊ घालते, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता, मुलांना नक्कीच आवडेल. इथे आपले चना पोहे तयार झालेले आहेत. कणिक छान मुरलेली आहे. थोडंसं तेल लावायचं आहे. एक ते दोन मिनिट आपण कणिक व्यवस्थित मळून घेऊया. टिफिनसाठी मला छोट्या आकाराच्या दोन चपाती करायच्या आहेत, त्यासाठी दोन गोळे मी आधी तयार करून घेतले. त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आधी आपल्याला चपाती व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. त्यानंतर तेल लावायचं, गव्हाचं पीठ लावायचं, फोल्ड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा तेल लावायचं आहे, गव्हाचं पीठ आणि फोल्ड करून घ्यायची आहे. हाताने एकदा प्रेस करून घेऊया. हलक्या हाताने गोलाकार आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. शक्य तितकी गोलाकार मी चपाती लाटून घेतली, तुम्ही बघू शकता. काठ आपल्याला बारीक लाटून घ्यायचे आहेत. इथं आपली चपाती लाटून तयार झालेली आहे. तवा व्यवस्थित गरम करून घेतला. त्यानंतर थोडंसं तेल लावायचं आहे. चपाती आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट गोलाकार आपली चपाती तयार झालेली आहे. दोन्ही बाजूंनी आपल्याला व्यवस्थित चपाती भाजून घ्यायची आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा चपाती नक्की ट्राय करा. चपाती अगदी संध्याकाळपर्यंत मऊसूद राहील, गॅरंटी आहे. थोडंसं चपातीला तेल लावायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी आपण मस्त खरपूस अशी चपाती भाजून घेऊया. तेल लावल्यामुळे चपाती छान मऊसूद राहण्यास मदत होते. बऱ्याचदा आपण चपाती बनवतो, छान गोलाकारही येतो आणि व्यवस्थित भाजल्यासुद्धा जाते, मात्र ती थोड्या वेळानंतर कडक होते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही चपाती नक्की ट्राय करा. दोन्ही चपाती मी व्यवस्थित भाजून घेतला. त्यानंतर जाळीवर काढून घ्यायचं आहे. चपाती आपली तयार झालेली आहे. चला तर पटकन आपण टिफिन पॅक करायला घेऊया. सर्वात आधी मी लॉंग ब्रेकसाठी टिफिन पॅक करायला घेते. भेंडीची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर गाजर कट करून दिलेला आहे, चपाती. इथे आपला लॉंग ब्रेकसाठी म्हणजे मोठ्या सुट्टीसाठी डबा तयार झालेला आहे. त्यानंतर शॉर्ट ब्रेकसाठी आपण टिफिन पॅक करूया. तर इथं आपण चना पोहे तयार केलेले आहे. चना पोहे अगदी मऊ लुसलुशीत, चवीला अप्रतिम होतात. अशा पद्धतीने तुम्ही चना पोहे नक्की ट्राय करा. त्यानंतर भुजिया शेव घेतलेले आहेत. तर माझ्या मुलीला पोह्यांबरोबर भुजिया शेव खूप आवडतात. इथे आपला शॉर्ट ब्रेकसाठी टिफिन तयार झालेला आहे. दोन्ही टिफिन आपण व्यवस्थित तयार करून घेतले. अगदी झटपट बनणारे पदार्थ आहेत. मला थंबनेलसाठी टिफिनचे फोटो काढायचे होते, त्यामुळे चपाती रॅप न करता मी तशीच ठेवून दिली होती. अशा पद्धतीने जर आपण चपाती व्यवस्थित पॅक करून दिली तर ती अजिबात भिजल्यासारखी होत नाही आणि मुलं आवडीने खातात. नक्की ट्राय करा. आजच्या दोन्ही टिफिन रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून मला नक्की सांगा. ही टिफिन सिरीज नक्कीच तुमच्या कामी येईल आशा करते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.